शिवाय नमः. शिवाय कल्याणे पतये नमो नमः. शिव नमस्कारं करोमि. श्री भ्रमरांब समेत मल्लिकार्जुन महाराज की जय. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
पूजित होम कुंड
की जय. वरुण देवता की जय. जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवे नाते भवे भवस्व मा भवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमः बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. ओम अघोरेभ्य तघोरेभ्य.
अरे दोन मिनिट घेऊन कर चार वाजून सांगायला तू.
आरती केला संध्याकाळी इकडे होमाला आरती केलं होतं.
रामेश्वर महाराज की जय. आज इथे शेटेवाड्यात आपण सर्व जमलो आहोत. आजचं महत्त्व थोडक्यात सांगतो, म्हणजे यात्रेच्याबद्दल सर्वांना माहिती आहे की आपण यात्रेमध्ये कुंभार कन्या आणि सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाचा विवाह हा आपण साजरा करतो आणि विवाहाच्या आधी नवरदेवाला केळवणाचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम आज आपण इथे शेटेवाड्यामध्ये महाराजांचा योगदंड त्यांचा प्रतीक म्हणून इथे हिरेअब्बू कुटुंब घेऊन येतात. त्यांची योगदंडाची पूजा करून, त्यानंतर हिरेअब्बूंची पाद्यपूजा करून, होम पूजा करून आपण प्रसाद, महाप्रसाद या सगळ्यांसाठी आपण आयोजित करतो. ही अशी आख्यायिका आहे की आठशे वर्षापूर्वी सिद्धरामेश्वर महाराज समक्ष या वाड्यात येऊन त्यांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला होता आणि त्यानंतर तेव्हापासून ही पर परंपरा इथे चालू आहे. आमचे पूर्वज रामचंद्रप्पा शेटे, त्यानंतर माझे आजोबा कैलासवासी शिवशंकर थोबडे, त्यानंतर माझे वडील मिलिंद थोबडे आणि आता मी ॲडव्होकेट रितेश थोबडे आमच्या हातून ही सेवा महाराजांची घडती आहे. त्याबद्दल स्वतःला खूप भाग्यवान समजतो व आणि महाराजांचरणी यावर्षी प्रार्थना अशी रह करतोय, H M P V virus जो आपण पाहतोय सगळीकडे आता उद्रेक होतोय त्याचा त्याचा कोरोना काळात जसं महाराजांनी आपल्याला आशीर्वाद देऊन सोलापूरकरांना प्रोटेक्ट केला होतं, तशा प्रकारे महाराजांचा आशीर्वाद सर्वांना लाभो आणि इथे उद्रेक असा जास्त होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. त्याचबरोबर सोलापूरकरांना आवाहन करतो की यात्रेमध्ये सर्वांनी आपल्या आपल्या परीने पूर्णतः सहभागी होऊन महाराजांचे आशीर्वाद घ्यावे. सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद लाभलेला आहे, असाच पुढे आशीर्वाद लाभत राहो अशी महाराजांचरणी प्रार्थना करतो.